घरोघरी तिरंगा अभियानात पेण नगरपालिकेची तिरंगा रॅली उत्साहात संपन्न. स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार व शहरातील प्रमुख चौकांचे सुशोभीकरण. घरोघरी तिरंगा अभियानाअंतर्गत पेण नगरपालिकेने दोन ऑगस्ट ते ऑगस्ट पंधरा या कालावधीत विविध देशभक्तीपर उपक्रमांचे आयोजन केले आहे. त्याच अनुषंगाने आज तेरा ऑगस्ट रोजी भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात पेण नगरपालिका येथून होऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महावीर मार्ग, कौंडाळ तलाव, राजू पोटे मार्ग, पेण एस टी स्थानक असा मार्गक्रमण करत रॅलीचा समारोप पुन्हा नगरपालिका येथे झाला. या रॅलीत मुख्याधिकारी जीवन पाटील तसेच किरण शहा, उमंग कदम, शिवाजी चव्हाण, विश्वनाथ गायकवाड, दयानंद गावंड, अशोक जाधव, प्रसाद जगताप, महेश वडके, नरेंद्र पाटील, प्रशांत धवले, रमेश देशमुख, भरत निमरे, संतोष मोरे, गोविंद भिसे, अमोल नप्ते, सुदाम कांबळे आदींसह नगरपालिकेचे कर्मचारी उत्साहाने सहभागी झाले होते. भारत माता की जय, वंदे मातरम, स्वतंत्र भारताचा विजय असो या देशभक्तीपर घोषणांनी शहर दुमदुमून गेले. या अभियानाचा भाग म्हणून स्वातंत्र्य सैनिक व हुतात्म्यांच्या नातेवाईकांचा सत्कार समारंभ नगरपालिकेत आयोजित करण्यात आला. तसेच नगरपालिकेच्या शासकीय इमारतीवर विद्युत रोषणाई करण्यात आली असून शहरातील प्रमुख चौकांचे सुशोभीकरण करून तिरंगा लाईटने सजावट करण्यात आली आहे. या अभियानात ऑगस्ट पंधरा रोजी नव्याने बांधण्यात आलेल्या हुतात्मा क्रांतीस्तंभाच्या नवीन वास्तूचे उद्घाटन होणार असून या सोहळ्यास स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे नातेवाईक यांना विशेष निमंत्रण देण्यात आले आहे. यावेळी पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी नागरिकांना आवाहन केले की हर घर तिरंगा अभियानांतर्गत येत्या तीन दिवसांत प्रत्येक घरावर आणि इमारतीवर तिरंगा ध्वज फडकवून आपल्या देशाबद्दल प्रेम व अभिमान व्यक्त करावा. देशाच्या स्वातंत्र्याचा अमूल्य वारसा जपण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केले.
हरघरतिरंगा या मोहिमे अंतर्गत पेण नगरपालिकेने मागील दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान विविध उपक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये आज आपली झेंडा रॅली, तिरंगा रॅली, आपण बाईक रॅली आयोजित केलेली आहे आणि तो कार्यक्रम संपन्न झाला. त्याचप्रमाणे आज आपण जे स्वातंत्र्य सैनिक किंवा हुतात्मा झालेले आहेत त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांचा आपण सत्कार समारंभ आज नगरपालिकेत आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या शासकीय इमारतीवर ह्या निमित्त रोषणाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आपण प्रत्येक चौक हा सुशोभीकरण केलेला आहे, तिरंगा लाईटने सुशोभित केलेला आहे.
अ, त्याचप्रमाणे येत्या पंधरा ऑगस्ट रोजी आपलं जे हुतात्मा क्रांती स्तंभ आहे या नवीन वास्तूचं आपलं उद्घाटन आहे. त्यानिमित्त सर्व स्वातंत्र्य सैनिक आणि त्यां-, त्यांचे नातेवाईक यांना आपण आमंत्रित केलेले आहे. या निमित्ताने हरघरतिरंगा मोहिमेनिमित्ताने मी पेणच्या सर्व नागरिकांना विनंती करू इच्छितो की या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक घरात, प्रत्येक, अ, बिल्डिंगवर आपला तिरंगा ध्वज या तीन दिवसात, येत्या तीन दिवसात त्यांनी फडकवावा व आपल्या देशाप्रती त्यांनी अभिमान बाळगावा असं मी त्यांना सर्व नागरिकांना आवाहन करतो.